न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निधनानंतर त्यांची पत्नी सुनेत्रा पवारांकडे सोपवण्यात आहे जानेवारी रोजी सुनेत्रा पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली अजित पवारांनंतर कोण या प्रश्नाला सरकारच्या लेखी जरी सुनेत्रा पवारांच्या माध्यमातून उत्तर मिळालं असलं तरी पक्षाला अद्याप अध्यक्ष प्राप्त झालेला नाहीये अजित पवार हे उपमुख्यमंत्री म्हणून राज्याच्या कारभाराचा गाडा हकत असताना स्वतःच्या पक्षाचे अध्यक्षही होते त्यामुळे त्यांच्या निधनानंतर पक्षासाठी फार महत्वाची असलेली ही पोस्ट कोणाकडे सोपवायची या संदर्भात जोरदार चर्चा सुरू सुर्वा आहे सुरुवातीला सुनील तटकरेंपासून ते अगदी प्रफुल्ल पटेलांपर्यंतच्या नावाचीही चर्चा झाल्याचं पाहायला मिळालं मात्र नंतर अनेकांनी हे पद पवार कुटुंबाकडेच राहील असं सांगितलं मात्र आता पवार कुटुंबामध्ये हे पद कोणाला द्यायचं यावरून कुटुंबातील सर्वात ज्येष्ठ सदस्य असलेल्या शरद पवारांचं मत आणि पक्षाच्या नेत्यांचं मत वेगळं असून यावरून वादाला तोंड फुटू अजित पवार अपघाती शुक्रवारी दिवस पूर्ण जले। पवारांचा दशक्रिया विधी खाजगी मध्ये करण्यात आला तसेच कालचा दिवस हा सांत्वान भेटीचा हा शेवटचा दिवस होता त्यामुळे सायंकाळी शरद पवार बारामतीतील सहयोग सोसायटी मधील निवासस्थानी सांत्वान भेटीसाठी दाखल झाले होते परवा आणि काल शरद पवार उपमुख्यमंत्री पवार यांच्या सहयोग सोसायटीमधील निवासस्थानी भेटीसाठी दाखल झाले होते आज देखील तिसऱ्या दिवशी शरद पवार उपमुख्यमंत्री सुनित्रा पवार यांच्या निवासस्थानी दाखल झाले आज सांत्वन भेटीचा हा शेवटचा दिवस आहे पवार कुटुंबियांचा सांत्वन करण्यासाठी मोठ्या संख्येनं नागरिक उपस्थित होते बारामतीतील सहयोग निवासस्थानी स्वतः शरद पवार उपमुख्यमंत्री सुमित्रा पवार दिवंगत नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार जय पवार आमदार रोहित पवार त्यांचे वडील राजेंद्र पवार रणजित पवार अजित पवार यांचे बंधू श्रीनिवास पवार युगेंद्र पवार यांसह पवार कुटुंबीय उपस्थित होते राष्ट्रवादीचा राष्ट्रीय अध्यक्ष कोण होणार याबद्दल चर्चा सुरू असतानाच खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शरद पवार आणि अजित पवारांच्या पक्षांच्या नेत्यांचं या विषयावर वेगवेगळं मत आहे शरद पवार आणि पार्थ पवार हेच राष्ट्रीय अध्यक्ष असावेत असं आग्रही आहे गेल्या तीन दिवस शरद पवार आणि पार्थची जवळीक देखील वाढताना दिसतीये गेले तीन दिवस शरद पवार आणि पार्थची जवळीक वाढत असून पुणे ऑफिस देखील पार्थ पवारांनीच बांधलं आहे नरेश अरोरा यांना राजकीय सल्लागार म्हणून नेमण्याचा निर्णय देखील पार्थ पवारांचाच आहे मात्र दुसरीकडे राष्ट्रवादीचे आमदार सुनीत्रा पवार यांनी राष्ट्र अध्यक्षपद स्वीकारावं यासाठी आग्रही असल्याची माहिती मिळते आता या मतभेदांवर कसा तोटका काढला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा